याचाच अर्थ असा आहे की सरकारचा वचक नाही आहे आणि वचक नसल्यामुळे ह्या सगळ्या घटना घडत आहेत. मला वाटतं की आज ज्या पद्धतीनं आता असं हे झालेलं आहे ते प्रत्येकजण जपूनच फिरतोय, वागतोय.
तर सी ए बिलचं जे आहे त्याच्यामध्ये काय उणीवा आहेत, जे जे गृहमंत्री अमित शहा जे लागू करणार आहेत आता लोकसभेमधून, तर तुम्ही त्याचा म्हणजे अभ्यास केलाच असेल तर त्याच्यामध्ये उणीवा काय आहे, दोष काय आहेत त्या केंद्र त्या सी ए बिलमध्ये?
ते आता असं आहे, ते बिल मांडेपर्यंत त्याच्यामध्ये बऱ्याचशा सुधारणा होतात, मा मांडलं जातं. ते एकदा बिल मांडलं की बघूया मग आता. नाही, मला त्याचं माहिती नाही. केंद्रीय त्यांचं सरकार आहे, त्यांच्या लोकांच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत, ते त्यांचे त्यांनी बघायचं आहे. ते आम्हाला फक्त एवढंच माहिती आहे की राज्यामधली शांतता आणि सुव्यवस्था बिघडत चाललेली आहे, याची खबरदारी मुंबईपासून दिल्लीपर्यंत घेतली पाहिजे.
साहेब, राज्यात ज्या घटना घडत आहेत त्या घटनेवरून उद्धव ठाकरेंनी फडणवीसांवर टीका केली आहे की गृहमंत्री हे मनोरुग्ण आहेत. अशा पद्धतीची खालच्या लेवलची टीका होते, कशाकडे पाहता?
कुठेतरी त्या भाषा जो आहे, भाषेचा स्तर जो आहे तो कुठेतरी खाली खालावत चाललेला आहे, कारण एकमेकांवर थेट अशा पद्धतीने
सगळ्यांच पक्षाची भाषाचा स्तर हे बिघडून गेलेला आहे. ज्या तऱ्हेनं ते बोलतायत आणि रागारागाने बोलतायत, विशेष म्हणजे जसं काय की गल्लीबोळामध्ये चेंडू खेळताना जी भाषा वापरली जाते तशा प्रकारचा कार्यक्रम हा झालेला आहे.
हां.
असं होता कामा नये.
सर, अ, संजय राऊत खासदार आहेत, असं म्हणतात की राष्ट्रपती राजवट लागण्याची वेळ आता कायदा आणि सुव्यवस्थेमुळे देश राज्यात आलेली आहे. आपलं असं वाटतं ती वेळ आता आलेली आहे किंवा तुम्ही या मागणीकडे कशा पद्धतीने बघताय?
नाही, आता ते असं आहे, विरोधी पक्ष ह्या सगळ्या मागणी करणारच, लहान असो किंवा मोठ्या असो, त्याची किती नोंद घ्यायची हे ते सरकारने करायचं आहे. याचाच अर्थ असा आहे की सरकारचा वचक नाही आहे आणि वचक नसल्यामुळे ह्या सगळ्या घटना घडत आहेत.
नाही, अगदी विचारवंतांवरती, गाडींवरती हल्ले होत आहेत आणि राजकीय पक्षांकडून उघडपणे हल्ले होत आहेत. जे सत्तेत आहेत त्या त्या पक्षांकडून हे हल्ले होत आहेत. कुठेतरी लोकशाही जी आहे त्याचा गळचेपी जी आहे ती सातत्याने आरोप होतोय, ते आता पुढे दिसायला लागले.
आता हे संपूर्ण जनतेमध्येच हा रोष आता उत्पन्न होतो आहे. नाही नाही म्हटलं तरी सामान्य माणसांच्यामध्ये हा रोष उत उत्पन्न व्हायला लागलेला आहे. काही दिवसापूर्वी जर म्हटलं तर हे काय आपल्याला वाटत होतं की हे काय पुढे जाणार नाही, पण आजची परिस्थिती अशी आहे की संपूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये कुठे कोणाच्या ऑफिसमध्ये जाऊन हत्या करण्याची परिस्थिती जी झालेली आहे, मला वाटतं की हे कंट्रोल करणं फार अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याच्यावर वेळीच जर ताबा ठेवला नाही तर परिस्थिती आणखी बिघडेल.
सर, कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्याची जबाबदारी गृहमंत्री म्हणून असते, प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांची असते. अपयशी ठरले असं वाटतंय, कारण मागच्या अनेक घटना याच्यामध्ये घडत आहेत.
आत्ताच आपण असं बोलणं ठीक नाही आहे, पण हे ज्या तीन चार महिन्यामध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत तर त्या त्यांनी अजूनही सावधान राहिलं पाहिजे. कारण मी सत्तेमध्ये होतो, काय अडचणी असतात त्याही बघितल्या पाहिजेत आणि म्हणून मी एकदम असं आरोप करणार नाही, पण मला.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.